नमस्कार मंडळी, स्टार प्रवाह वाहिनीवरील घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेच्या पुढील भागामध्ये आपण पाहणार आहोत. मास्कमॅनची चिठ्ठी ही ऐश्वर्याला मिळते आणि त्यामध्ये त्याने सर्व पुरावे घेऊन मंदिराजवळ बोलवलेलं असतं आणि ऐश्वर्या विचार करते, मास्कमॅन पुरावे काय करायचे आहे, जाऊ दे मरू दे, तो खूपच सनकी माणूस आहे. त्याला पुरावे देऊन टाकते आणि ते सर्व पुरावे घेऊन मंदिराजवळ जाते आणि ते सर्व पुरावे मास्कमॅनच्या पायाजवळ ठेवते आणि बोलते, हे सर्व पुरावे खूप महत्त्वाचे आहेत, हे जर दुसऱ्याच्या हाती लागले तर मग मी मात्र खूप मोठ्या संकटामध्ये पडेल. आणि तेव्हा मास्कमॅन बोलतो की संकट तर असेही आलेलेच आहे. असे बोलून तो आपल्या जवळची पैशाची बॅग ऐश्वर्याकडे फेकतो आणि ते सर्व पुरावे आपल्याजवळ घेतो. त्याच वेळेस ऐश्वर्याला एक फोन येतो आणि ऐश्वर्या तो मास्कमॅनला फोन आलेला असतो आणि तो बोलतो, तुझ्याजवळचे सर्व पुरावे कुठे आहेत? आणि तेव्हा ऐश्वर्याला खूप मोठा धक्का बसतो आणि ती विचार करते, मास्कमॅनचा फोन, मग माझ्यासमोर उभा आहे कोण? आणि त्याच वेळेस आपण पाहतो की मास्कमॅन म्हणजे जानकी असते आणि जानकी ही आपल्या चेहऱ्यावरचा मास्क काढते आणि तिला बोलते, ऐश्वर्या आता तुझा सर्व खेळ संपलेला आहे. तेव्हा ऐश्वर्या ही अतिशय घाबरलेली असते. आता पुढील येणाऱ्या भागामध्ये कोर्टामध्ये जानकी कशा प्रकारे ऐश्वर्याला दोषी ठरवणार हे पाहणं अतिशय मजेदार ठरणार आहे. घरोघरी मातीच्या चुली ह्या मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी आपल्या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.